नमस्कार आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये व्ही विषाणू संदर्भात आरोग्य विभागाने सादरीकरण केलं आणि याबाबतची संपूर्ण माहिती काल मुख्यमंत्री महोदयांनी कोल्हापूरला सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि जुनी या विभागाच्या मंत्र्यांनी आणि म्हणजे वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि आंबेडकर साहेब सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री म्हणून तुम्हाला सर्वांना याची ब्रिफिंग द्यावं अशी सूचना त्यांनी करण्यात आलेली होती आपल्याला माहिती आहे की जगामधील अनेक देशांमध्ये ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस एचएमपीव्ही हा विषाणूचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे वास्तविक हा दोन हजार एक साली नेदरलँड या देशात आढळला होता हा एक तीव्र श्वसन संबंधित हा व्हायरस आहे आपल्याला माहिती असेल की पाच रुग्ण आपल्या देशामध्ये आढळले होते त्यापैकी एक रुग्ण होऊन गेलेला आहे त्याला डिस्चार्ज झालेला आहे म्हणजे हा व्हायरस हा धोकादायक नाही हे सिद्ध झालेला आहे आणि म्हणून याची फक्त काळजी ज्यांना सर्दी खोकला श्वसणाचे आजार आहेत पाच ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांना आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांना अनेक आजार आहेत याने आणि थोडी काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून यामध्ये आपण आपल्या देशानं यापुढे कोविडशी सामना केलेला आहे आपल्या देशातील नागरिकांची ह्युमिडिटी इतकी चांगली आहे की अशा कोणत्याही रोगाला प्रतिकार करण्याची शक्ती त्यांच्या अंगामध्ये आहे आणि आपला देश असा आहे की ज्याने पहिल्यांदा लस निर्माण करून संपूर्ण जगाला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे कुणी याच्यामध्ये घाबरून जाण्याची आवश्यकता नाही मात्र काही काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आरोग्य विभागाचे मंत्री महोदय आता बोलतील त्या ज्या आपण काळजी घेण्यासाठी औषधाचा पुरवठा असेल नागरिकांना सतर्कता बाळगण्यासाठीचे आव्हान असेल याबद्दल सार्वजनिक आरोग्य विभाग नियमितपणानं याबद्दलचं पत्रक काढेल आता वैद्यकीय शिक्षण विभागाच्या संदर्भात आमचे जिथे तर शासकीय महाविद्यालय आहेत तिथे तर फार मोठे हॉस्पिटल्स आहेत की तीन हजार चार हजार पाच हजार सुद्धा ओपीडी अनेक हॉस्पिटलमध्ये होते आणि रुग्णांची फार मोठी गर्दी होती त्यामध्ये फार मोठी दक्षता घेण्याची आवश्यकता आहे तर आज जर संसर्ग जर नसेल तर अनेकांना खोकला सर्दी असे जे आजार असतील त्यांना थोडस विलगीकरण करणं आणि हा इतर नागरिकांच्यामध्ये पसरणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे आजच मी सकाळीच वैद्यकीय शिक्षण विभागाच्या सर्व अधिष्ठाताना पी सीद्वारे मी उपस्थित ठेवलेलं होतं आमचे अतिरिक्त मुख्य सचिव वाघमारे असतील आयुक्त असतील यांनी आम्ही आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे तसाच आढावा सार्वजनिक आरोग्य विभागानं सुद्धा घेतलेला आहे मी आंबेडकर साहेबांना विनंती करेन की सार्वजनिक आरोग्य विभागानं आता जी कारवाई केलेली आहे त्याबद्दलची माहिती द्यावी नमस्कार गेल्या दोन तीन दिवसांमध्ये विशेषतः आपण सगळेजणच एचएमटीव्ही या व्हायरसच्या बद्दल एच एम व्ही या व्हायरस बद्दल गेल्या दोन तीन दिवसांमध्ये आपण सगळेजणच एचएमपीव्ही या व्हायरसमुळे मनातल्या असणाऱ्या शंका आणि त्याचबरोबर सार्वजनिक काळजी या सगळ्याच गोष्टीने थोडीशी आपण सगळेजण थोडेसे दाखवावलेले आहोत आज कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्हाला सर्वांना सूचित केलं की आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या दोन्ही मंत्र्यांनी याबद्दल सविस्तर अशा पद्धतीची एक प्रेस घ्यावी आणि सगळ्याच मीडियाला सुद्धा याबद्दलची वस्तुस्थिती सांगावी खरं म्हणजे ज्याचा उल्लेख आदरणीय मुस्लिम साहेबांनी केला की कोरोनासारख्या एका अत्यंत अशा अडचणीच्या विषाणूला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं सामोरे जाऊन आपण सगळेजण खूप चांगल्या पद्धतीनं आपली प्रतिकारशक्ती अधिक मजबूत केलेली आहे त्यामुळे हा विषाणू जो आहे हा विषाणू आपल्यासाठी फारसा महत्व म्हणजे फारसा इतका गंभीर घेण्यासारखा नाही परंतु तरीही काळजी घेणं अत्यंत चांगल्या पद्धतीनं पेशंटसला सुद्धा योग्य पद्धतीच्या ट्रीटमेंट्स देणं यासाठी आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या माध्यमातून केंद्र शासनाचे जे सगळे निर्देश असतील त्या सगळ्या निर्देशांना अनुसरून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय बेंगलोरला एक पेशंट आढळला बेंगलोरला पेशंट आढळल्यानंतर साहजिकच आपली अस्वस्थता वाढली तामिळनाडूला पेशंट आढळला परत आपण अस्वस्थ झालो मगाशी म्हणजे सकाळपासून आपण सगळेजण नागपूरला झालं सुद्धा आयडेंटीफाय झालेल्या पेशंटला सुद्धा आपण जवळ आणखीन आस्पस्त झालो मला माझी आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की चीनमध्ये हा व्हायरस आला आणि त्यामुळे आपण सगळेजण अस्वस्थ झाला सुरुवात आपण केली होती आता बेंगलोरचा पेशंट असेल नागपूरचा पेशंट असेल किंवा तामिळनाडूचा पेशंट काय चीनला गेले नव्हता याचा अर्थ असा आहे की हा विषाणू पूर्वीपासूनच सगळीकडे जगभरामध्ये अस्तित्वात आहे परंतु याचा जो काही धोका आहे तो खूप कमी आहे विशेषतः आपल्याला सगळ्यांना सांगेल की आयसीएमआरनं ज्यावेळेला भारतामध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत संभाव्य एचएमटीव्हीच्या विषाणूंची आठ हजार बावन्न नमुन्यांच्या चाचण्या केल्या होत्या या सगळ्या चाचण्यांच्या मध्ये फीआरडीएलच्या मध्ये करण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये एकूण एकशे बहात्तर पॉझिटिव्ह अशा पद्धतीच्या चाचण्या निघाल्या होत्या फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार मध्ये ही सर्व प्रकरण सौम्य होतील आणि त्याप्रमाणे याला कुठल्याही पेशंटला ऍडमिट न करता सुद्धा यातला कुठलाही पेशंट न दगावता सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने ते बरे झाले तो हे सांगण्याचा सा उद्देश असाच आहे हा आजार नेहमी नाही आहे किंवा याच्यामुळे फार मोठा धोका होतो अशातला भाग नाही फक्त काळजी घेणं सुरक्षित पद्धतीनं त्याच्यावरती उपचार करणं आणि आपण सगळ्यांनी सुद्धा माझी सर्व मीडियाला सुद्धा विनंती आहे की आपण सगळ्यांनी सुद्धा याबाबतची वस्तुस्थिती लोकार्पर्यंत सांगूया मग अशी मी काही टीव्हीवरती बघितलं विलगीकरण करणार काय कोरोनासारखे मास्क लावणार काय अशा अनेक प्रश्नांना आपण सगळे आम्हाला विचारताय किंवा सगळ्या डॉक्टर्सने विचारताय तिथल्या तिथल्या प्रशांत यंत्रणे विचारताय परंतु या सगळ्या गोष्टींची आज आवश्यकता नाही केंद्र शासनाचे जे निर्देश येतील ते निर्देश आणि आपल्या आरोग्य विभागाची आणि वैद्यकीय शिक्षण विभागाची टीम आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं या विषाणूला सामोरं जाण्यासाठी आणि त्या सगळ्याचा एकूण सगळा होणारा जो काय भविष्यकाळमधला धोका आहे तो रोखण्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोय फक्त माझी मीडियाला विनंती इतकीच आहे याची वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी सुद्धा लोकांना सांगणं गरजेचं विशेषतः एक कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळेला कोरोनाच्या पिएडमध्ये काम करत होतो त्यावेळेसुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की कोरोनाच्या भीतीनं फार पेशंटला आपण खूप मोठं नभावतो असं होऊ नये आपण सगळ्यांनी सुद्धा याच्यामध्ये तर भीती नाही आहे फक्त जिथं प्रतिकारशक्ती कमी असणारा एखादा पेशंट असेल म्हणजे विशेषतः कॅन्सरचा पेशंट असेल निमोनियाच्या आधारातला एखादा पेशंट असेल तर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला किंवा लहान मुलांच्यासाठी अधिक काळजी घेणे गरजेचं आहे तर ते घेण्यासाठी आपण सगळ्यांनी योग्य पद्धतीची माहिती प्रसारित करावी आणि ह्या आजारामध्ये असणारी वस्तुस्थिती सांगून आपल्या सर्व नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे काही काम केले होते त्या कामाला सकारात्मक का अशा पद्धतीचा प्रतिसाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो मुख्यमंत्री महोदयाने दिलेल्या सूचनेप्रमाणे आदरणीय मुसिफ साहेब इथ आहेत राज्याच्या आमच्या सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री सन्मान्य मेघनाथ हे करीत आहेत आमचे सेक्रेटरी नवीन सचिव आणि सहसचिव सर्व जर इथं उपस्थित आहेत आपल्या सर्वांच्या वतीनं राज्य शासनाच्या वतीनं ही विनंती जी केली गेली ती फक्त या प्रकरणातली वास्तविकता आपल्या सर्वांना समजावी यासाठी केलेली आहे राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं संपूर्ण टीम याबद्दल कार्यरत आहे योग्य ती एसओपी आपण डिक्लेअर करतोय त्याप्रमाणे सर्वच्या सर्व लोक खाली सुद्धा त्याचा अधिक चांगल्या पद्धतीन बोल करतील आपल्याकडे सुदैवानं खूप चांगलं स्ट्रक्चर आहे की ज्या स्ट्रक्चरचा उपयोग केल्यानंतर निश्चितपणाने प्रत्येक माणसाला योग्य त्या पद्धतीचं आवश्यक असणारं मार्गदर्शन देण्यासाठी खूप चांगली विंग आपल्याकडे जी तयार आहे त्या सगळ्या विंगचा उपयोग आपण करूया आणि या एकूण आजाराचा जो काय अनावश्यक का आपण भीती बाळगतोय ती अनावश्यक भीती न बाळगता जे पेशंट्स असतील त्यांना राईटली ट्रीट करण्यासाठी आपण सगळेजण काम करूयात अशी मी विनंती आपण